लाडक्या बाप्पाच्या आगमनानिमित्त विवो घेऊन आले आहे खास गणेशोत्सव ऑफर. फक्त विवो एक्सक्लुझिव्ह स्टोअर इचलकरंजीमध्ये. सर्वात आकर्षक मॉडेल X Fold 5, X200 FE आणि V60 हजर स्टॉकमध्ये. लाईव्ह डेमो, ओरिजिनल ॲक्सेसरीज, 2 वर्षांची वॉरंटी, त्यात 10% कॅशबॅक, व्हीसेल्ड इन्शुरन्स आणि हमखास आकर्षक गिफ्ट. या गणेशोत्सवात बाप्पा सोबत आनंद दुप्पट करा. फक्त Vivo exclusive store, Yashwant process building, सोन्या मारुती पेट्रोल पंप शेजारी, इचलकरंजी. संपर्क 8796471111. विवो, आनंदाची नवी दुनिया. शहापूर येथील गट नंबर 468 मधील जागेत प्रादेशिक परिवहन कार्यालय उभारण्यासाठीचा प्रस्ताव तयार करण्याचे काम सुरू आहे. या प्रस्तावाला शहापूरमधील नागरिकांचा तीव्र विरोध आहे. आता या विरोधाचे जन आंदोलनात रूपांतर झाले असून धगधगत्या आंदोलनाची मशाल आज जनजागृती फेरीतून पेटली आहे. आमदार राहुल आवाडे यांनी हा प्रस्ताव तात्काळ स्थगित न केल्यास जिल्ह्यातील मंत्री, आजी माजी खासदार आणि आमदार यांच्याकडे दाद मागणार, पर्यायी न्यायालयीन लढाई लढू आणि ग्रामदैवत श्री म्हसोबा देवाच्या यात्रेची जागा परत आणू, असा निर्धार शहापूर नागरिकांनी व्यक्त केला. शहापूर येथील गट नंबर 468 मधील जागेत प्रादेशिक परिवहन कार्यालय उभारण्यासाठी शासनाकडून प्रस्ताव तयार करण्याचे काम सुरू असून त्याला शहापूर नागरिकांचा तीव्र विरोध आहे. 2 दिवसापूर्वी येथील जागेची मोजणी करायला आलेल्या अधिकाऱ्यांना नागरिकांनी अटकाव करून मोजणी थांबवली होती. तर जिल्हाधिकारी कार्यालयात होणारी बैठक रद्द झाल्याने शहापूरमधील नागरिकात लोकप्रतिनिधी, शासन आणि प्रशासन यांच्यावर तीव्र संताप उसळलेला आहे. या जागेत श्री म्हसोबा देवाची यात्रा भरते, मोठे कुस्तीचे मैदान भरते, तसेच आठवडी बाजार भरतो. त्यामुळे ही जागा कायमस्वरूपी यात्रा आणि बाजारासाठी रिकामी ठेवावी आणि जागेत प्रादेशिक परिवहन कार्यालयाचा प्रस्ताव तात्काळ रद्द करावा, या मागणीसाठी आता जन आंदोलन उभारले जात असून त्याची आज जनजागृती फेरीतून मशाल पेटली. शहापूर गावातील प्रत्येक रस्त्यावर आणि गल्लीबोळात आज जनजागृती फेरीतून नागरिकांना एकजुटीचे आवाहन केले. ग्रामस्थांच्या या निर्धाराचा सूर घोषणेबाजीतून स्पष्ट उमटला. त्यांनी "आमची जमीन आम्हाला द्या, आरटीओ कार्यालय डीकेटीला न्या, म्हसोबा यात्रेच्या पवित्र भूमीचा अपमान सहन करणार नाही, शहापूरकरांवर अन्याय करणाऱ्यांचा धिक्कार असो" अशा घोषणांनी अख्खे शहापूर गाव दणाणून सोडले. जनजागृती फेरीच्या समारोपावेळी माजी बांधकाम समिती सभापती उदयसिंग पाटील, माजी शिक्षण समिती सभापती नितीन कोकणे, सामाजिक कार्यकर्ते रतन वाजे यांनी श्री म्हसोबा यात्रेचा इतिहास आणि आठवडी बाजार हा शहापूरचा आत्मा आहे. ग्रामस्थांनी आपल्या रक्ताच्या थेंबाने या परंपरा जपल्या आहेत. त्यामुळे या भूमीचा व्यापारीकरण किंवा शासकीय प्रकल्पासाठी वापर करण्याचा कोणताही प्रयत्न हा थेट गावच्या श्रद्धेवर आघात ठरेल.
शहापूरकरांच्या भावनांशी खेळ कराल तर संघर्ष टाळता येणार नाही, असा इशारा देत गावच्या परंपरेशी छेडछाड सहन होणार नाही. ही जमीन आमच्या गावची आहे आणि आठवडी बाजार व यात्रेकरिता ती कायम रिकामी ठेवावी लागेलच, अशी ठाम भूमिका मांडली. या फेरीमध्ये माजी उपनगराध्यक्ष रणजित जाधव, दिलीप पाटील, प्रधान माळी, डॉक्टर BM Arge, Sachin Rane, पैलवान बंडा उगळे, संतोष काळगे, मंकाळी देशिंगे, रोहित नेमिष्टे, कुबेर लाटवडे, रफिक मुजावर, स्वप्नील पडियार, सुनील मुदाळकर, चरणसिंग पाटील, सुनील मासाळे, सुरेंद्र पाटील, राहुल पाटील, कुमार मुळे, बंडू चौगुले, दादा उगळे, अमोद डेंगे, सलीम हळंगळी, अमन संधी तसेच गावातील इतर युवक, ज्येष्ठ मंडळी, व्यापारी आणि नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
शहापूर गट नंबर 468मध्ये या ठिकाणी मेघराजाचं मंदिर आहे, विनायक हायस्कूल आहे. आमचा आठवड्याचा मोठा बाजार या ठिकाणी माता भगिनींच्यासाठी भरला जातोय. त्याचप्रमाणे म्हसोबाची जी 25 खेड्यातली पवित्र यात्रा आहे, त्या यात्रेचं देखील नियोजन त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात केलं जातं. कुस्ती मैदान त्या ठिकाणी केलं जातं. अशी ही जमीन 468च्या RTO ऑफिसला देण्याचा या ठिकाणी घाट घातला जातोय. सन्माननीय आमदार आवाडे साहेबांना माझी विनंती आहे की सदरचा हा प्रस्ताव मानगाववाडीला जी 18 एकर जमीन त्या ठिकाणी संपादन केलेली आहे RTO ऑफिसच्या नावाखाली, 7/12 त्याचं नाव देखील लागलेलं आहे, तिकडे हा प्रस्ताव त्यांनी न्यावा ही विनंती शहापूरकरांच्या वतीनं मी त्यांना या ठिकाणी करतो. अन्यथा या ठिकाणी उद्या आम्ही बाजारामध्ये जनजागृती अभियान राबवणार आहे, सह्यांची मोहीम राबवणार आहे आणि महिलांचा देखील सहभाग त्यामध्ये आम्ही या ठिकाणी उद्याला नोंदवून घेणार आहे. आणि वेळ प्रसंगी या जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाशरावजी आबिटकर साहेब, या ठिकाणी सतेज बंटी पाटील साहेब, आमचे हसन मुश्रीफ साहेब, त्याचप्रमाणे राजू शेट्टी साहेब आणि आमच्या या हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे खासदार आदरणीय दर्शील दादांना देखील या ठिकाणी आम्ही निवेदन गावकऱ्यांच्या वतीनं देणार आहे. जर का ही लढाई या ठिकाणी जर थांबली नाही किंवा आमदार साहेबांनी आम्हाला या ठिकाणी सहकार्य केलं नाही, तर निश्चित ही लढाई आम्ही टप्प्याटप्प्याने आंदोलन तीव्र करू. परिणामी योग्य वेळ वाटली तर आम्ही कोर्टामध्ये देखील या बाबतीत न्याय मागू, असं या प्रसंगी मी समस्त शहापूरवासियांच्या वतीनं आवाहन करत आहे.